नमस्कार, जय महाराष्ट्र. कशात माझे ताई, माई, अक्का आणि तात्या, अण्णा, सर्व मित्रमंडळी. आज आहे ना तुम्हाला एकदम मला इम्पॉर्टंट असं एक माहिती सांगायची आहे, कारण का तुम्ही फार अनमोल आहात ना. त्या अनमोल जीवनाचं तुमचं सार्थक व्हावं ह्यासाठी तुम्हाला एक दक्षता बाळगण्यासाठी मी तुम्हाला सांगणार आहे. ती म्हणजे एक घटनानुसार तुम्हाला मी सांगणार. घटना अशी आहे, एक व्यक्तीला एक आजार होता. त्या आजारासाठी वाचण्यासाठी त्याने आपली जेवढी संपत्ती होती कमवलेली ती सर्व पणाला लावली आणि सर्व केल्यानंतरही तो स्वतःला वाचू शकला नाही आणि शेवटी त्याचं शरीर त्याने त्यागून दिलं. आणि त्या आजारानेच. तो आजार होता कॅन्सर. त्याला आतड्यांचा कॅन्सर झालेला. त्याने काय केलेलं की त्याने आपलं शरीर ॲक्च्युली डोनेट केलेलं हॉस्पिटलला. त्याने एक असं विचार केलेला की मला काही झालं तर माझ्या शरीराचे पार्ट्स मी हॉस्पिटलला डोनेट करेन काही गरजूंसाठी. आणि त्यानुसार हॉस्पिटलने त्याच्यावर रिसर्च केलेलं, त्याच्या बॉडीवर. तर जेव्हा त्या बॉडीवर रिसर्च केलं तेव्हा त्यांना ना एक असा खुलासा झाला की त्यांनी ते फॅमिलीबरोबर शेअर केलं. तेव्हा त्यांनी फॅमिलीवाल्यांना विचारलं की हा जो व्यक्ती आहे की ह्या व्यक्तीचं खानपान कसं होतं. तर ते खानपान एकदम व्यवस्थित होतं, घरातून टिफिन जायचं सगळं काही, कारण तो व्यवस्थितच होता, थोडा आर्थिकदृष्ट्याही व्यवस्थित होता. तर त्यानुसार जेवण वगैरे घरातूनच जायचं. पण एक मात्र गोष्ट होती तिच्या मित्रवर्गाकडून कळाली, ती म्हणजे की तो चहा भरपूर प्यायचा. म्हणजे दिवसातून 4-5 वेळा चहा प्यायचा. आता तुम्ही विचार करत असाल, अरे आम्ही पण चहा पितो, चहा तर मी सुद्धा पितो, त्याला कुठल्या चहा पिल्यामुळे कॅन्सर नाही झाला. आता त्यानुसारच त्यांनी त्याच्या खाण्यापिण्याबद्दल माहिती गोळा केली. आणि तर हे जे चहा पिताना तर तो जो चहा पिण्याची सवय होती तर तो एकटा नव्हता पित, तर तो चहा प्यायचा मित्रांबरोबर. तर त्याचे जे मित्र होते त्यांना विचारलं तर माहिती मिळाली की रोज ते लोक जे चहावाल्याकडून कोणाकडून चहा आणायचे तर तो चहा तिकडे एका प्लॅस्टिक पिशवीमध्ये आणायचे आणि त्या प्लॅस्टिक कपामध्ये सर्व प्यायचे, चारी पाची मित्र. आणि हे त्यांचं कंटिन्यू चालू होतं. तर डॉक्टरांच्या माहितीनुसार डॉक्टरांनी सांगितलं ज्या दिवशी यांनी हे पिणं सुरू केलं होतं गरम चहा, त्या दिवशीच त्यांना ते कॅन्सरचं आगमन झालेलं होतं. आणि जसं जसं ते पुढे करत गेले ते वाढत गेलं आणि वाढत गेल्यानंतर हा परिणाम आला. त्यानंतर त्यांनी एक विचार केला की हे जे 5 जण, हे जी 4 जण उरलेली आहेत हे सुद्धा चहा पित होते, तर त्यांनाही टेस्ट करायला सांगितलं. आणि टेस्ट केल्यानंतर कळालं, डॉक्टरने रिपोर्ट वाचला आणि त्यांना सांगितलं की तुम्हालाही कॅन्सरचं लागण सुरू झालेली आहे. बस सतर्क झाले, त्यांना ताबडतोब इलाज करायला लावला. तर हे सगळं लक्षात ठेवलं पाहिजे आपणही.
डॉक्टर म्हणतात की आपण प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये, या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये गरम जेवण ठेवतो, प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये गरम चहा, गरम काही पदार्थ ठेवतो, तर त्याच्यातलं जे केमिकल्स आहे ते आपल्या बॉडीमध्ये जातात. तर खरंच ह्यासाठी आपण दक्षता बाळगली पाहिजे. गरम वस्तू कुठलेही प्लॅस्टिकचा उपयोगच टाळला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे ना, सरकार, तुम्ही म्हणाल की ह्यात आम्ही काय करू शकतो, एवढे खतरनाक जर हे आपल्याला हानिकारक आहे, समाजाला हानिकारक आहे, प्रत्येकाला हानिकारक आहे, तर सरकार याला बंदी का नाही आणत? सरकार पूर्णपणे प्रयास करतो. तुम्ही बघत असाल की करोडो रुपये ते ॲडव्हर्टायझिंगमध्ये खर्च करतात, या माहितीला जनजनपर्यंत पोहोचवण्यासाठी खर्च करतात, पण शेवटी सर्व काही आपल्या हातात आहे. आपण त्याला बंद करूया. आपण प्लॅस्टिकची वस्तू नाही वापरायची, प्लॅस्टिकच्या वस्तूवर खाण्यासाठी जे काही पार्सल आणण्यासाठी अजिबात नाही वापरायची. चहा वगैरे हवा आहे, स्टीलचं थर्मोस घेऊन आपण जाऊन ते चहा पार्सल आणू शकतो, एक स्टीलचं कप जवळ ठेवू शकतो चहा घेण्यासाठी. काहीतरी आपल्याला पाऊल उचलावं लागेल, कारण तुम्ही फार अनमोल आहात, तुमचं जीवन फार अनमोल आहे, तुमचं अस्तित्व फार अनमोल आहे, तर ह्याची काळजी घेणं फार गरजेचं आहे. तर म्हणून आपण सर्वांना मी हात जोडून विनंती करतो की ह्या गोष्टीकडे लक्ष देऊन या प्लॅस्टिकचा उपयोग टाळा. Thank you very much. तुमचा खूप खूप आभार मानतो की तुम्ही वेळ दिल्याबद्दल. भेटूया परत थोडेसे मनातले घेऊन. जय हिंद.